जय महाराष्ट्र, जय जय पुणे. आत्ता दादा भेटले होते, बाहेर थांबलो होतो ऑफिसच्या आणि ते भेटले आणि नेमके म्हटले की खूप गरज आहे अर्जंटमध्ये 14 लाखामध्ये घर आमचे विकायचे. लाईट आहे, पाणी आहे, लाईट मीटर सगळं काही व्यवस्थित आहे, पार्किंग वगैरे सगळं काही असणार आहे. मंडळी, ज्यांना पण 14 लाखाच्या पुणे सिटीमधलं घर खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी असणार आहे, कारण की 14 लाखामध्ये कुठल्या लोकेशनला घर भेटतं, तर ह्यासाठी व्हिडिओ संपूर्ण.
मंडळी, हा जो व्हिडिओ अपलोड करत आहे ना, तर खूप एमर्जन्सी आहे. हे 14 लाखाला हे घर विकायचे ह्याचीच माहिती देण्यासाठी एमर्जन्सीमध्ये तुम्ही रात्रीचं दृश्य बघितलं तर तिकडे दादा भेटले होते, त्यांच्याबरोबर डिस्कशन झालं आणि जे काय आपल्यासमोर जी गोष्ट आली की त्यांना हे घर कुठं विकायचं, लोकेशन कुठलं आहे आणि हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे का नाही, पेपर कसे भेटणार आहे आणि 14 लाखामध्येच का विकायचं आहे, तर हीच चर्चा आपण इथं करणार आहे. तर प्लीज सोडून जाऊ नका, कारण की बघा माझ्याकडे जेवढ्या प्रॉपर्टी येणार आहे तेवढे मी अपलोड करणार आहे. हां, प्रत्येक तासाला पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण की आपल्याकडं येतात डायरेक्टली लोक आपल्या ऑफिसपर्यंत पोहोचतात आणि त्या प्रॉपर्टीची माहिती देतात आपल्याला. पण दुसरी गोष्ट वेगळी आहे की ते व्हिडिओमध्ये येऊ शकत नाही, ज्यांना यायचे ते लोक व्हिडिओमध्ये येतात. आणि तुम्हाला असं वाटत असेल की त्या घराचं शूटिंग दाखवावं तर आपण ट्राय करू पुढच्या वेळेस जाऊन, पण मला असं वाटतं की त्या शूटिंगपेक्षा तुम्ही डायरेक्टली यावं, फिजिकल या, तुम्ही बघा तुम्ही ती प्रॉपर्टी आणि ती प्रॉपर्टी कशी असणार आहे, काय असणार आहे, जे काही दृश्य असणार आहे तुमच्या समोर असणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये मी त्या प्रॉपर्टीचे मायनस पॉईंट पण सांगणार आहे, प्लस पॉईंट पण सांगणार आहे. एक एक माहिती तंतोतंतोची ह्या व्हिडिओमध्ये देण्याची, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो मी. मंडळी, काय माहिती का, आपल्याला बजेटमध्ये घर पाहिजे आणि हाच बजेटचा जो आहे तर बघा भरपूर आहे घरं आहे पुण्यामध्ये आहे. मी मना करत नाही की नाही असणार घरं, अहो भरपूर प्रॉपर्टी अवेलेबल आहे. पण नेमकं काय माहिती का, वेगवेगळ्या लोकेशनमध्ये आहे, वेगवेगळे आहे एरिया आहे, सगळं काही आहे बरोबर. पण नेमकं कसं माहिती का, पेपर होणं गरजेचं आहे. पेपर नीट झाले तर खरं पेपर होणं गरजेचं आहे. पेपर नाही झालं तर मग घेऊन फायदा आहे का बोला ना. उगीच जाऊन माणूस तर घेणार नाही, उगीच जाऊन टाइमपास करणार तिकडं. आणि बघा प्लस पॉईंट आपल्याला दिसतो की हा कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, घर लय भारी आहे, जबरदस्त आहे, पण घर भारी कुठून असणार आहे. आता मी तुम्हाला माहिती द्यायला लागलं ना की तुम्ही बोलणार की काय, हेच असेच घर आहे पुण्यामध्ये. बघायला गेलं हेच जे लोकेशन म्हणतो ना आपण सिटीमधला, ह्या लोकेशनवरती हेच भेटणार आहे. आईस पैस पाहिजे एकदम, तर बघा एक गुंठा कमीत कमी प्लॉट खरेदी करा. कोण बोलतो ॲग्रिकल्चर प्लॉटवर घर बांधू शकत नाही? काय आता आता हे एनएचा प्रकार वगैरे आता आता आलेले, पण ठीक आहे, एनए पण ठीक आहे, पण साधा सामान्य गरीब माणूस एनए प्लॉटवर घर बांधणं शक्य आहे का? कारण की एनए प्लॉटचे जे रेट ठेवलेले आहे लोकांनी, 17 लाखाचा आहे, 25 लाखाचा आहे एनए प्लॉटचा, पण त्यापेक्षा ॲग्रिकल्चर प्लॉट हे त्याच भावामध्ये कमीत कमी 3-4 गुंठे घेऊन मोकळं होऊन जातो. पण काही लोकांनी अशी भीती निर्माण केलेली आहे की एनए प्लॉटच्या शिवाय घर बांधू शकत नाही. मंडळी, असं नाहीये. तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी करा, भले ते 11 लोकांमध्ये सातबारा असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण प्लॉट तर आपल्या नावाचं होणार आहे. आता घर आपण जेव्हा आपण ॲग्रिकल्चर प्लॉटवर आपण घर बांधतो ना, तर आपण काय करतो, ग्रामपंचायतमधून परवाना घेतो, परमिशन घेतो आपण, काय टॅक्स असले ते सगळं आपण पेड करतो. जेव्हा लाईट मीटर घेतो आपण त्या जागेवरती, तर सगळे टॅक्स पेड झाल्याशिवाय ते लाईट मीटर देत नाहीत MEC बोर्डवाले, हे लक्षामध्ये असू द्या. आता लोकांना हे पण पाहिजे की सिटी एरिया जवळ पाहिजे. अहो मंडळी, का आपण लक्षामध्ये ठेवा, आपण जे स्वस्त घेणार आहे तर तिथपर्यंत जो सिटीचा जो असणार आहे परिसर व्हायला थोडंसं वेळ लागणार आहे. कुठं 1 वर्ष लागू शकतो, कुठं 2 वर्ष लागू शकतो का नाही. पण आपलं जे स्वप्न आहे नवीन घराचा, की आपला नवीन घर, पण मंडळी हे जे घर आहे ते विकायचं मी सांगतो तुम्हाला कुठं आहे. मंडळी, तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा असेल 1 गुंठा किंवा 2 गुंठे किंवा 10 गुंठे सेपरेट सातबारेवाले, तर माझा नंबर घ्या 9028750499. कासारी फाट्याला असणार आहे, किंवा आपल्याला जे भेटणार आहे पुणे सोलापूर रोडला सुद्धा 1 गुंठ्याचा प्लॉट अवेलेबल आहे. 3 लाखाचा आहे, 5.5 लाखाचा आहे, 4.5 लाखाचा आहे. बरं, आपल्याकडं जे घर आहे, जो लोकेशन आहे घराचा, खूप भारी लोकेशन आहे, सिटीमधलाच लोकेशन आहे. माझा नंबर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असतो. काही लोक थेट मला कॉल करतात आणि तो जो घराचा म्हणजे 14 लाखाचा घर कुठं आहे त्याचं लोकेशन पण बोलत नाही यार. का व्हिडिओ बघितलं तर त्या घराचं लोकेशन कळून जाणार ना, पण ते नाही बघायचं, व्हिडिओ नाही बघायचं. म्हणजे मी एवढा प्रामाणिक आहे की माझ्याकडे जशी न्यूज येते की हे घर विकायचं आहे, ही जागा विकायची, मी तसं तसं व्हिडिओ बनवतो. मी हे बघत नाही की त्या व्हिडिओला व्ह्यूज जात नाही. हा मात्र हे एवढं जरूर बघतो की त्या व्हिडिओला किती मिनिटापर्यंत लोकांनी बघितलं, कारण की आम्हाला कळतं ते. पण बघा, कुठले पण माझे रिअल इस्टेटचेच व्हिडिओ असतात, मी फिरणं वगैरेचे टाइमपासचे व्हिडिओ टाकत नाही. आता बघा, हे जे 14 लाखाचं घर आहे त्याची जी जागा आहे, तर मला साधारणपणे असं वाटतं की 200 स्क्वेअर फीटचं जागेवरती बांधलेलं घर आहे. चांगलं आहे. खाली काय दिलेलं, एक हॉल दिलेलं आहे, त्याच्यामधूनच जिना दिलेला आहे, मग वरती बेडरूम दिलेलं आहे, मग वरतीच एकदम किचन केलेलं आहे, टॉयलेट बाथरूममध्ये केलेलं आहे त्यांनी. आणि 200 स्क्वेअर फीट म्हणजे आता विचार करा, हे मायनस पॉईंट आहे हे 200 स्क्वेअर फीटचं. पण आपल्याला प्लस पॉईंट कुठे भेटू राहिले माहिती का? पुणे शहरामध्ये आहे, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कॉर्पोरेशनचं पाणी येतो, शाळा कॉलेजेस, 3-3 गार्डन ह्या साईडला आहे, 3-3 बस स्टॉप आहे, 3 काय 4 गार्डन असणार आहे आणि 3 बस स्टॉप तर 100% आहे या परिसरामध्ये. एअरपोर्ट बाजूलाच आहे, मग त्यानंतर पुणे स्टेशन 5 किलोमीटर अंतरावर आहे. बाकीचं कल्याणी नगर, विमान नगर, कोरेगाव पार्क हे सगळं आजूबाजूला आहे. आणि तुम्हाला कदाचित कळालंच असेल की हा कुठला एरिया. मला हे सांगा, पुण्यामध्ये तुम्हाला कुठल्या एरियामध्ये घर खरेदी करायला तुम्हाला आवडणार? कमेंट करा मला, आणि तुमचे बजेट काय आहे ते पण कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही. ओके, बिनधास्त तुम्ही कमेंट करत जावा. आणि बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मंडळी, एक एक डिटेल आपण घराबद्दल सांगतो. आता हे घराची डिटेल सांगितलेली, फक्त लोकेशन थोडंसं राहिलेलं ते पण सांगतो मी. पण मला हे सांगा की एकदमच कमी बजेटमध्ये किती स्क्वेअर फीट भेटू शकतो घर सिटीमध्ये? काही लोक फोन करतात मला, मला बोलतात की आईस पैस घर बघून द्या बाबा आम्हाला. हे आईस पैस घर सिटीमध्ये नाही भेटणार आहे, हे सगळ्यात पहिला मायनस पॉईंट असणार आहे. आईस पैस घर कवाच भेटू शकत नाही सिटीमध्ये. का भेटू शकत नाही? की इकडचे रेट वाढलेले, लोकांना राहायला जागा नाही राहिलेली. घरं जे आहे ना वेगवेगळ्या एरियामध्ये चिटकून चिटकून घरे, असं नाही की आईस पैस घरं भेटू शकतात एका गुंठ्यामध्ये बांधलेले. आता आपल्याकडे जे सकाळी व्हिडिओ अपलोड केला होता तोच घर अर्ध्या गुंठ्यामध्ये त्याची फायनल प्राइस जी आहे 1 करोडची ठेवलेली. बघा, खाली संपूर्ण 1 BHK, मग फर्स्ट फ्लोर ग्राउंड फ्लोअरला संपूर्ण 1 BHK, first फ्लोअरला 1 BHK, 2 1 1 BHK झाले. तिसरा जो फ्लोअर आहे संपूर्ण 1 BHK, चौथ्या फ्लोअरला डायरेक्टली टेरेस केलेले त्यांनी आणि तिकडे एक हॉल किचन काढलेले आणि त्या तिथं 2-2 लाईटीचे मीटर आहे, 2 नळ आहे. आणि 1 करोड का ठेवलं माहिती का? कमीत कमी 4-5 टू व्हीलर पार्किंग करू शकता. समोर मेन रोड आहे, तिथं डायरेक्टली 4 व्हीलर लावू शकतात. हे एवढं फरक आहे मंडळी, तुम्ही विश्वास करणार नाही. या घराचा जो रेंट येणार आहे 15 15 30, 15 15 आणि हे किती 30 आणि 35 आणि 8, कॅल्क्युलेशन करून मला सांगा कमेंट बॉक्समध्ये एवढं रेंट येणार आहे या घराचा. कारण की आजूबाजू जो आहे सगळा IT परिसर आहे, IT area आहे सगळं, कल्याण नगर, विमाननगर जवळजवळ आहे सगळं काही. आणि हा जो एरिया जो आहे इथला पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ हा परिसर आहे. आणि जे 14 लाखाचं बोलतो ना, बघा 14 लाखाचं काय, मी तुम्हाला 11 लाखामध्ये पण ह्या परिसरामध्ये देतो, नागपूर चाळ एरियामध्ये. ज्यांना वाटत असेल की हा फेक व्हिडिओ बनवत असेल तर नाही मंडळी, या तुम्ही, माझा नंबर पुन्हा देतो मी 9028750499. कितीतरी इथं घर आहे, डझनभरपेक्षा जास्त घर नागपूर चाळमध्ये विकायला आहे. सगळे जे एजंट ब्रोकर आहे इकडे येतात आपल्या ऑफिसवरती, सगळं येऊन सांगत असतात की ही प्रॉपर्टी ही प्रॉपर्टी केव्हा आणणार. मी म्हणतो की व्हिडिओ टाकले तर कस्टमर येणार, पण काही लोकांना सत्य वाटतं, काही लोकांना असत्य वाटतं. ज्यांना सत्य वाटतं ते लोक येऊ राहिलेले, घेऊ राहिलेले घर आणि होऊ राहिलेले लोकांचं. मंडळी, मी तुम्हाला एक शेवटच्या वेळेला एवढंच बोलणार आहे की तुम्हाला ऐस पैस पाहिजे असेल घर तर एक गुंठा कमीत कमी आत्ता घेऊन ठेवा, वेळ आहे, एक गुंठा प्लॉट खरेदी करून ठेवून टाका, काही टेन्शन नाही. नंतर एका वर्षामध्ये 2 वर्षामध्ये तिकडं बांधकामाला लागा तुम्ही, का ते बांधकाम नाही करायचं असेल तर विकून टाका, पैसे डबल येणार आहे. ओके, माहिती कशी वाटली, काय वाटतं तुम्हाला या आजच्या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.